नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सतुवाई अमावस्या बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मग्रंथानुसार दर महिन्याला एक अमावस्या येते आणि वर्षात एकूण 12 अमावस्या असतात. असे मानले जाते की दर महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला स्वतःचे विशेष महत्त्व असते. वैशाख अमावस्या ही सतुवाई अमावस्या म्हणून ओळखली जाते. म्हणूनच दर महिन्याला येणाऱ्या अमावस्येच्या तिथीला काही ज्योतिषीय उपाय देखील केले जातात, ज्यामध्ये कालसर्प दोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अधिक फायदेशीर मानला जातो. वैशाख अमावस्येच्या दिवशी धार्मिक कार्ये, स्नान, दान आणि पूर्वजांना जल अर्पण करावे, कारण अमावस्या या सर्व कामांसाठी शुभ दिवस मानला जातो. प्रत्येक अमावस्या तिथीच्या धार्मिक महत्त्वामुळे या तिथीला तामसिक गोष्टी आणि मादक पदार्थांचे सेवन टाळावे. या दिवशी नकारात्मक विचार वाढतात, म्हणून धार्मिक कार्यात जास्तीत जास्त वेळ घालवावा. तसेच या दिवशी पूर्वजांच्या शांतीसाठी, ग्रहदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय केले जातात. आता आपण पाहूया सतुवाई अमावस्येला काय करावे. 1. अमावस्येच्या दिवशी उपवास ठेवावा. 2. सतुवाई अमावस्येच्या दिवशी पूजा, दान आणि धार्मिक कार्यांचे खूप महत्त्व आहे. 3. या दिवशी नकारात्मक शक्ती व्यक्तीला आपल्या प्रभावाखाली घेतात, त्यामुळे मनात नकारात्मक विचार वाढतात. म्हणून तुमचे विचार सकारात्मक करण्यासाठी तुम्ही हनुमानजींचे मंत्र आणि हनुमान चालिसा, बजरंग बाण इत्यादींचे पठण करत राहावे. 4. अधिक भावनिक स्वभावाच्या लोकांसाठी अमावस्या हा कठीण दिवस असतो आणि अशा लोकांवर या दिवसाचा जास्त प्रभाव पडतो. म्हणून अशा लोकांनी धार्मिक कार्ये आणि प्रार्थनांवर लक्ष केंद्रित करून जास्त भावनिक होण्याचे टाळावे आणि हा दिवस सकारात्मकतेने घालवावा. 5. या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन टाळावे आणि दारू, सिगारेट किंवा इतर मादक पदार्थांपासून दूर राहावे. अमावस्येला मादक पदार्थांचे सेवन केल्याने शरीरावर तसेच तुमच्या भविष्यावरही विपरीत परिणाम होतात. 6. वैशाख सतुवई अमावस्येला पूर्वजांच्या शांतीसाठी, ग्रहदोषांपासून मुक्तीसाठी, कालसर्पदोष इत्यादी उपाय करा. हे सर्व फायदेशीर ठरेल. 7. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करणे अत्यंत फायदेशीर आहे. आता आपण पाहूया सतुवाई अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान कराव्यात.
1 हरभरा डाळ, 2 कापूस, 3 साबण, 4 कंगवा, 5 चांदीची भांडी, 6 पिचर, 7 खरबूज, 8 कलश, 9 पाणी, 10 पत्रक, 11 तीळ, 12 कपडे, 13 शेरबेट, 14 छत्री, 15 साबुदाणा, 16 लापशी, 17 धार्मिक पुस्तके, 18 काळी हरभरा डाळ, 19 फळे, 20 तेल, 21 मिठाई इत्यादी. हा दिवस सतवाई दिवस म्हणून साजरा केला जातो. अमावस्या हा दिवस म्हणजे चंद्र नसलेली रात असते. मुळात हा दिवस पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये चंद्र असतो आणि म्हणूनच तो पृथ्वीवरून का दिसत नाही हे स्पष्ट करते. हा दिवस पूर्वजांच्या आणि पूर्वजांच्या पूजेसाठी समर्पित आहे. इनिदाच्या दक्षिणेला शनी जयंती देखील त्याच दिवशी साजरी केली जाते. लोक भगवान विष्णू आणि शनिदेवाची भरपूर आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करतात. या दिवशी लोक एकत्र येऊन अनेक धार्मिक कार्यात सहभागी होतात. पवित्र गंगा स्नानात नदीत स्नान करण्यापासून, पूर्वजांची पूजा करण्यापासून ते दान आणि देणगीच्या कार्यक्रमात सहभागी होण्यापर्यंत लोक या दिवसाचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी अशा अनेक विधी करतात. आता आपण पाहूया या दिवशी करावयाच्या विधी. तुम्ही पहाटे उठून पवित्र नदीत डुबकी मारू शकता. तुम्ही गरजू आणि गरीब लोकांना कपडे आणि इतर वस्तू देखील दान करू शकता. देवतेकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही त्या दिवशी हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचे पठण देखील करू शकता. तुम्ही मंदिरांना भेट देऊ शकता किंवा देवाला मिठाई, गुलर, कपडे अर्पण करू शकता. एक सामान्य पद्धत म्हणून बरेच लोक या दिवशी सत्तू बनवतात, ज्याचा शरीरावर थंडावा निर्माण होतो असे म्हटले जाते. सतुवाई अमावस्या या वैशाख नावानेही ओळखलं जाते, जे वैशाख महिन्यात येते. मराठीत याला सतुवाई अमावस्या असे म्हणतात. या दिवशी सत्तू दान करण्याची विशेष परंपरा आहे. या अमावस्येवर पितरांना प्रसन्न करण्यासाठी स्नान, दान आणि पूजा केली जाते असं मानलं जातं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.